लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आमचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, भाजपचे प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब आणि शिवसेनेचे प्रमुख उदय सामंत ह्या सगळ्यांची आणि मित्रपक्षांची अशी बैठक झाली आणि त्याच्यातून आता इथून पुढच्या काळामध्ये आम्ही विभागवाईज मेळावे घेणारे तिन्ही पक्षांच्या प्रमुखांचे, एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी त्या मेळाव्याला हजर राहणार, आमचे प्रांताध्यक्ष हजर राहणार आणि विभागवाईज पहिले मेळावे घेणार. तसंच उद्याच्या 14 तारखेला प्रत्येक जिल्ह्याचे ह्या खाली जसं आम्ही आता वर एकत्र आलेलो आहे तसं खालच्याही कार्यकर्त्यांच्यामध्ये समन्वय असावा म्हणून प्रत्येकाने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ह्या पक्षांनी मित्रपक्षांनी वेगवेगळ्या सहकाऱ्यांना नेमलेलं आहे आणि ते सहकारी तिथं जाऊन त्यांचं कोऑर्डिनेशन करून तिथं त्यांचे मेळावे होतील. आणि उद्याच्या लोकसभेच्या निवडणुका आपल्याला एकत्रपणे लढवायच्या आहेत, महायुतीच्या बॅनरखाली लढवायच्या आहेत. त्याच्यामध्ये तिसऱ्यांदा देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष असं सगळ्यांनी मिळून ताकद पणाला लावायची आणि जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रात मिळवायची.